आई,
बोल ना गं पिलू.
आज तू जेवायला अक्का मसूर आणि चपाती बनव, त्या संग थोडंसं सॉस पण देशील मला?
हो पिलू, नक्की. खाण्याच्या बाबतीत ना आपल्या मुलांचं हट्ट पुरवणं हे आपल्या प्रत्येक आईचं एक कर्तव्यच असतं. सो तिला आज खायचं होतं अख्खा मसूर. सो त्यामुळे मी असा विचार केला की चला आज आपण टिफिनसाठी काय करू, अख्खा मसूर चपातीचा बेत असेल आपला आज. आज आपल्याकडे थोडा वेळही होता, सो म्हटलं की आपण नाश्ताही बनवू. असं काही कंपल्सरी नाही आहे नाश्ता बनवणं घरी आमच्या, पण म्हटलं की थोडंसं चेंजही हवंच. आंबिलही पिऊन जातात ना सगळे घरी. तर मग मी इथे लागलीच लगेच आपल्या अख्खा मसूरच्या तयारीला 2 चमचे तेल घेतलं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मी घातले जिरे. पहिल्यांदा हाफ टीस्पून जिरं होती. नंतर त्यामध्ये थोडंसं मी हिंग घातले आणि हिंग घातल्यावरती मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा होता. ह्यामध्ये कुणी ना की कांदा आणि टोमॅटोचं पेस्टही घालू शकता, पण मी इथं काय केलं की तेवढा आपल्याला वेळ पूर्ण करत बसण्यापेक्षा ना मी म्हटलं बारीक चिरलेला आपण कांदा आणि टोमॅटो घालू आणि भाजी छान अशी आपण शिजवून घेऊ, म्हणजे कसं ते ॲज अ ग्रेव्ही टाईपमध्येच होऊन जाईल. म्हणून मग म्हटलं की ते एक टोमॅटोही घातलं आणि नंतर ना त्याच्यामध्ये मी घातलं कोथिंबीर. ह्या स्टेजला थोडंसं कोथिंबीर घातलं ना की स्मेल आपला खरंच खूप छान येतो, त्यामुळे घातलं. अशा पद्धतीने बघा तुम्ही बघू शकता इथे की आपली छान अशी कांदा आणि टोमॅटो थोडी शिजलेली आहे. नंतर मी इथं घातलं की गरम मसाला, लाल तिखट, मीठ आणि थोडंसं हाफ टीस्पून आपलं बेसन घातलं, कारण आपल्याला ना त्याला एक चवही छान येते आणि घट्टसरपणाही आपल्या भाजीला येऊन जातो. त्यामुळे मी इथं ना एक हाफ टीस्पून असं बेसन घातलेले आहे आणि ही छान मसालेही आपले परतले जातात. आणि छान मसाले परतले गेल्यानंतर ना खाली पॅनला थोडंसं लागत होतं, म्हणून म्हटलं की थोडंसं आपण पाणी घालू त्यामध्ये, कारण पाणी घातल्यामुळं तुम्हाला माहीतच आहे की खाली आपल्या पॅनलाही लागणार नाही आहे आणि सेकंड थिंग काय आपली भाजीही छान आपली शिजली जाते. ॲक्च्युली ना बाजारामध्ये अख्खा मसूरचा एक वेगळा मसाला मिळतो, त्यामुळे कसं की ही भाजी पण त्याच्यानेही छान लागते. पण ॲक्च्युली खूपच मसाले नको म्हटलं की ॲज it is आपल्या जे घरी आहे ना त्या मसाल्यानेच आपण पटकन आणि झटपन आपल्याला अख्खा मसूर बनवू. अस्सल अशी कोल्हापुरीमध्ये ना की असं अख्खा मसूर स्पेशल हॉटेलच असतो ना त्या टाईपमध्येच ही अशीच भाजी लागते. आम्ही खूप वेळा असं अख्खा मसूर थाळी खाल्लेला आहे, त्यामुळं थोडंसं त्याचीही आयडिया आहे. वरून थोडंसं आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे आणि छान अशी भाजी ना शिजू द्यायची आहे. आणि ॲक्च्युली जास्त शिजवू नका, कारण ते अख्खा मसुराचा तो डाळ असतो ना ते दिसावं लागेल आणि खूप असं खूप शिजलं ना की त्याची ती टेस्ट पूर्ण जाते. थोडी 1-2 वाफ येऊ द्या. वाफ आल्यानंतर ना छान थोडीशी शिजल्यावर लगेच गॅस बंद करून घ्या, कारण आपण ऑलरेडी डाळ ही शिजवलेलीच होती. नंतर ना इथं मी पोहे करत आहे. पोहे तर ऑलरेडी तुम्ही प्रत्येकांच्या घरी बनवत असाल, पण माहीत नाही आहे का की आमच्या घरी थोडंसं पोह्याचं प्रमाण जास्त असतं खाण्याचं.
आणि मलाही खूप आवडतं आणि पोहे छान होतात माझे. म्हटलं की चला आपण तीही रेसिपी दाखवू. तेल घेतलेलं आहे. पोहे करताना ना थोडंसं रेग्युलर आपण भाजीसाठी तेल घेतो ना त्याच्यापेक्षा थोडं जास्त घ्या, म्हणजे कसं होतं की पोहे खूप छान लागतात. नंतर ना कांदा घ्या. ॲक्च्युली प्रमाण कसं आहे सांगते मी तुम्हाला की पोहे जेवढे भिजवलेले असतात ना त्याच्या निमपट म्हणजे कांदा घ्या. म्हणजे डबल घेतलं ना, निमपट घेतलं ना की बाबा कांद्यांमुळं ना की पोहेची टेस्ट येते, त्यामुळे कांदा जास्त घ्या ह्यासाठी. नंतर त्यामध्ये मी मिरची घातलं, कढीपत्ता घातले, नाही कढीपत्ता थोडंसं माझं लेटच झालं घालायला. आणि शेंगदाणेही तुम्ही कच्चे घालू शकता आणि तेलातच तुम्ही हिंगही घाला आणि थोडंसं हळद आणि ह्या स्टेजला इथं मीठही घाला. मीठ घालायला मी इथं विसरले, म्हणजे ह्या स्टेजला घातलं ना मीठ तर ते सगळ्या पोह्यांना लागतं. थोडंसं साखर घाला, कारण साखरेमुळे ना पोह्याची टेस्ट वेगळीच होऊन जाते, हाय लेवलला होऊन जाते ते पोह्याची टेस्ट. असे छान भिजवलेले मी पोहे घातले ह्यामध्ये आणि मस्त छानसर असं हलवून घ्या. आणि वरून थोडं पूर्ण झाल्यावरती ना की थोडंसं त्यामध्ये ना साखरही घाला. म्हणजे एक एक जण अवॉइड करतात साखर घालायला, पण थोडं साखरेमुळे ना की ते पोह्यांची टेस्ट ना हाय लेवलला जाते, त्यामुळे पोहे छान खूप मस्त लागतात. आणि जर इनकेस तुम्हाला वाटलं की बाबा आपल्याला तेल कमी पडलेलं आहे पोह्यांना, तर काय करायचं की थोडंसं पाणी शिंपडा. म्हणजे असं वरून कच्चं तेल घालण्यापेक्षा ना की आपण जसं पाणी घ्यायचं आपलं नॉर्मल आणि तसं शिंपडायचं आणि हलवायचं. त्यामुळे कसं असतं की त्याला पोह्यांना ना की थोडंसं ओलसरपणा येतो, त्यामुळे असे मोकळे वाटणार नाहीत. आणि नंतर ना आपल्याला कोथिंबीर घाला. अशा पद्धतीनं कमेंट करून नक्की मला सांगा तुमच्या घरी पोहे कसे करतात. मी ॲक्च्युली ना ऑलरेडी एक व्हिडिओमध्ये टाकलेला आहे आपल्या चॅनेलवरती की लसणाचे पोहे, म्हणजे कांदा नाही घालायचा, त्यामध्ये लसूण आणि टोमॅटो घालून पोहे केलेले आहेत, तोही मस्त आहे. तो आमची मामीची रेसिपी आहे, आमची मामी खूप छान बनवते, सो त्याचाही मी रेसिपी टाकलेल्या आहेत. हे आपलं तर चपाती आपलं रेग्युलर आहेच. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही सिरीज कशी वाटते हेही कमेंटमध्ये करून सांगा. असे भरपूर अजून डिशेस बघायचे आहेत. म्हटलं की थोडं थोडं आपण काय म्हणतात ते की लहान लहान गोष्टीपासून आपण वर जाऊ. एकदमच असं टफ भाजी घेऊन किंवा झटपट होणारी आहे ना आपली टिफिनसाठी, त्यामुळे म्हटलं की खूप हार्ड भाजी किंवा त्याला खूप असं कष्ट करावं लागतं, खूप वेळ घेतील अशा भाजी मी दाखवत नाही आहे. तेही आपण स्पेशल व्हिडिओ बघू. Do subscribe.